आपण सर्वांनी नाटकं बघितलेली, नाटकं ऐकलेली, पाहिलेली, केलेली पण आहे की नाही, बऱ्याच जणांनी केलेले पण याच्यामध्ये नाटकं. तर त्याला प्राउंटर म्हणतात. पडद्याच्या आड म्हणजे पॅरेग्राफ पाठ करायचा असतो. एक कलाकार समोर आला आणि समोर आल्याच्या नंतर तो कलाकार बोलायला लागला, पण ते प्राउंटरला तेवढ्यात लघवी लागली. आता ते म्हणे आता चला तोपर्यंत हा बोलतोय तोपर्यंत आपण लघवीला जाऊन येऊ. तो लघवीला गेल्याच्या नंतर हा प्राउंटर लघवीला गेला आणि जो अभिनेता जो नाटक करीत होता समोर त्याला असं झालं आता नेमकं काय करावं, त्याला काहीच आठवणार, कारण ते पडद्यामागून बोलणारा प्राउंटर राहतो, तो पडद्याच्या आतून सांगत असतो. मोठे पॅरेग्राफ जे असतात ते पाठ होत नाही, त्याच्यासाठी काय राहतो कागद लिहिलेला असतो आणि तो प्राउंटर मागून सांगत राहतो पुढं असं आहे. आता त्याच्यानंतर असं झालं होतं तो हिरो जो होता तो तो बोलतच होता बोलतच होता बोलतच होता, परंतु बोलता बोलता त्याला असं झालं पुढचं काहीच आठवना. तर तो जळगाव भागातला होता. पुढे काय शे रे म्हणे, पुढे काय शे, अरे पुढे काय शे, पुढे काहीच नाही ना, कारण तो प्राउंटर जो होता तो लघवीला गेलेला होता. मग त्याला काहीच उमजाना. मग त्याच्यातला एक म्हातारा माणूस खालून उठला आणि त्याला नतून मायचं डोंबलं शे म्हणे, पुढे बस खाली म्हणे. म्हणजे असं आहे, मला सांगायचंय तुम्हाला, प्राउंटर म्हणजे बाप आहे. काय पडद्यामागचा कलाकार म्हणजे बाप आहे. मला सांगा, वेदाने सुद्धा काय केलं माहिती का? वेदाने सुद्धा आईलाच पुढे केलं, ठीक आहे नाही. अनेक संतांनी अभंग केले, आईलाच पुढे केलं. अनेक कवित्रांनी कविते केल्या, पुढं आईलाच केलं. अनेक व्याख्याते अनेक व्याख्याते व्याख्यान देतात, परंतु काय करतात माहिती का, आईलाच पुढे आणतात, म्हणजे आईवरतीच व्याख्यान देतात. प्रत्येक जण आईवरती व्याख्यान देतो. कारण असं म्हटलेलं आहे, वेदांनी पण काय केलं माहिती का, वेदाचा जर तुम्ही असा अर्थ जर धुंडाळला तर त्या वेदामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे का वेदाने सुद्धा आईलाच पुढे केलेले आहे, बापाला नंतर केले. कारण असं म्हटलेलं आहे मातृदेव भव आणि पितृदेव भव, दोन नंबरला बाप ठेवला पण एक नंबरला आई ठेवली. म्हणजे वेदाने सुद्धा काय केलं, आईच पुढे केली, आहे की नाही. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे चार हजार ब्याण्णव अभंग आहे बरं का. चार हजार ब्याण्णव अभंगाचा धुंडाळा जर आपण जर घेतला तर त्याच्यामध्ये फक्त एकच महाराज असे आहे, वारकरी संप्रदायामध्ये दोन महाराज आहे ज्यांनी बापाचं वर्णन केलेलं आहे. नंतर तुम्हाला सांगतो, प्रत्येक जणाने आता धन्य माता पिता तयाची आहे, मातेलाच पहिलं वर्णन केलेलं आहे, नंतर बाप बाजूला ठेवलेलं दोन नंबरला. प्रत्येक वेळेस आई पुढे आली, बाप पाठीमागे राहिला, कारण बाप काय प्राउंटर आहे, पडद्यामागचा कलाकार, बाप हा नंतरच असतो. हा अभंग घेण्याचं कारण असं आहे, मी बरेचसे अभंग बघितले ना, म्हणजे मी पहाटे तीन वाजेपासून मी ग्रंथ घेऊन बसलेले, म्हणजे मी अभ्यास करत नाही अशातला भाग नाही, मी अभ्यास करूनच बोलतो सगळ्या गोष्टी. आता तुम्ही मला सर्वांनी गाताना पाहिलेले, बोलताना बघितलेले नाही, हे की नाही, आणि बोलतो पण मी, म्हणजे बोलण्याची सराव आहे मला. मी सर्व अभंग वाचून बघितले तर त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस फक्त आईच पुढे आली, बाप हा मागच राहिला. एकनाथ महाराजांचा एक अभंग आहे, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा येता हरले पाप. म्हणजे जगामध्ये असा बाप व्हायला पाहिजे का त्या बापाचा वंश आहे ना मुक्तीस गेला पाहिजे. मुक्तीस गेला पाहिजे म्हणजे त्या वंशाला परत काहीच करायचं काम नाही राहिलं पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. परंतु एवढे साडेचार हजार अभंग धुंडाळल्याच्या नंतर माझ्यासमोर फक्त एकच अभंग आला. ह्या अभंगाचे चारही कडवे असे आहेत, ह्या चारही कडव्यामध्ये बापच पुढे ठेवलेला आहे. हे काम कोणी केलं? जगद्गुरु देहूचे संत तुकाराम महाराज यांनी हा अभंग पूर्ण गाथ्यामध्ये फक्त एवढा एकच अभंग आहे. तुम्ही अनेक कीर्तनकारांना विचारा, वडिलावरती अभंग नाही, कारण वडील हा पडद्यामागचाच कलाकार आहे. मी सेवेकरता अभंग घेतलाय. अभंगामध्ये महाराज सांगतात.